नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. घरकुल योजनेचा सर्वे करत असताना आवास प्लस ऍप्लिकेशनमध्ये काही युजर्सना शेवटला एरर पाहायला मिळत आहे. एरर काय आहे? Unable to connect with MNREGA, please try after some time. म्हणजे त्यांचं Job card verify होत नाही आणि Job card verify झाल्याशिवाय तुम्हाला तो सर्वे डाटा अपलोड करता येणार नाही. तुमचा आधार व्हेरीफाय झाल्याशिवाय किंवा Job card verify झाल्याशिवाय तुम्ही हा डाटा अपलोड करू शकत नाही. आता हा एरर कशामुळे येत आहे आणि याचं सोल्युशन काय असू शकतं या संबंधीची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, प्ले स्टोअरवरून आवास प्लस 2024 हे ऍप्लिकेशन अपडेट करायचं आहे. त्याचं नवीन व्हर्जन आलेलं आहे, अपडेट आलेलं आहे. ते अपडेट करून तुम्हाला नंतर चेक करायचं आहे तुमचं Job card verify होतं का नाही. जर तरीही तुम्हाला हा एरर पाहायला मिळत असेल तर याचं काय सोल्युशन आहे, हा एरर कशामुळे येत आहे? Unable to connect with MNREGA, please try after some time. तुमचं जॉब कार्ड जे आहे ते व्हेरीफाय होतं मनरेगाच्या वेबसाईटवरून. तुम्ही जो काही तुमचा जॉब कार्ड नंबर टाकता तो व्हेरीफाय करण्यासाठी मनरेगा साईटवरून डेटा फेच केला जातो आणि त्यानंतर तुमचा जॉब कार्ड नंबर व्हेरीफाय केला जातो. आता आवास प्लस 2024 सर्वे करण्याची शेवटची तारीख आहे 15 मे 2025. तारीख अजूनही वाढलेली नाही, यामध्ये वाढ होऊ शकते, परंतु आता शेवटचे 2 दिवस राहिल्यामुळे यावर खूप सारे लोक सर्वे करत आहेत. ॲपवर खूप सारा लोड आहे, सर्व्हर एरर येत आहे, त्यामुळं हा मनरेगाचा वेबसाईटचा डाटा फेच केला जात नाही, त्यामुळे हा एरर तुम्हाला पाहायला मिळत आहे. याचं सोल्युशन काय आहे, तुम्हाला वारंवार ट्राय करायचं आहे, संध्याकाळी ट्राय करायचं आहे, सकाळी सकाळी ट्राय करायचं आहे, तरच तुमचा हा Job card verify होणार आहे. आता लगेच तुमचा Job card verify होणार नाही. दिवसा वेबसाईटवर किंवा मनरेगाच्या सर्व्हरवर लोड असल्यामुळे Job card verify होत नाही, त्यामुळे तुम्हाला वारंवार व्हेरिफिकेशन करावेच लागेल आणि त्यानंतर तुमचा डाटा अपलोड होणार आहे. याचं सध्या तरी काही सोल्युशन नाही. याला फक्त तुम्ही संध्याकाळी किंवा सकाळी सकाळी ट्राय करा, तुमचं Job card verify होऊन जाईल. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. आवास प्लसवर सर्वे कसा करायचा याचाही व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल.